नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, रात्रभर मी इथे मूग भिजू घातलेले आहे. तर आता हे मुगाचे आपण भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे मूग आपण पाण्यातून काढून घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि जाडसर आपल्याला हे मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं वाटण हे तयार झालेलं आहे. एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे, अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे, दोन चमचा मी येथे बेसन पीठ ॲड करून घेणार आहे आणि मी थोडेसे मुगा अख्खे मूग बाजूला काढून ठेवले होते, तेही मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. येथे मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे, कारण की आपण ज्यावेळेस मुगाची डाळ वाटण करून घेतो ती ऑलरेडी पातळ असते. उलटं त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ ॲड करावं लागतं आणि हे छान असं हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. एकीकडे छान असं गरम तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण पिठाचे छान असे वडे सोडून घेणार आहोत आणि छान असे कुरकुरीत आपण हे भजे तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोन्ही साईडने छान असे पलटी मारून घेणार आहोत आणि छान पद्धतीने आपण इथे तळून घेणार आहोत. तर मित्रांनो, याला नॅचरल मुगाच्या डाळीचा कलर आलेला आहे. यामध्ये मी कुठल्याही प्रकारचा कलर ॲड केलेला नाही आहे. तर थोडेसे आपल्याला थो मुगाच्या डाळीच्या कलरसारखे इथे आपले भजे दिसतात, पण हे मित्रांनो भजे अतिशय चविष्ट असतात. यामध्ये तुम्ही चवीपुरतं म्हणाल तर तांदळाचं पीठसुद्धा ॲड करू शकतात. अशा पद्धतीने आपले भजे तयार झालेले आहे. मी दुसरी बॅच पण ॲड करून घेणार आहे. तर मित्रांनो, येथे मी तीन प्रकारे आपले भजे केलेले आहे. एक बारीक वड्यासारखे आपले मुगाच्या डाळीचे वडे तयार केलेले आहे, एकीकडे क्रंचनेस एकदम क्रिस्पी असे भजे तयार केलेले आहे आणि एकीकडे थोड्या मध्यम प्रमाणामध्ये मी येथे भजे तळून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मी तीन प्रकारे भजे ही तळून घेतलेले आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.